श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे आठ, बोधवचने प्रेम, त्यातील पुढील भाग सोळा नंबर. भगवंतावर अत्यंत निष्ठा ठेवा, प्रेम ठेवा. भगवंत हा कष्ट साध्य नसून सुलभ साध्य आहे. जो हीनाहून हीन आणि अडाण्यातला अडाणी आहे त्यालासुद्धा मिळणारा असा भगवंत आहे. सतरा. भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काही येत नाही. अठरा. जो भगवंताच्या प्रेमात तल्लीन झाला त्याला बाकीच्या गोष्टींची आठवण राहत नाही. ज्याप्रमाणे मालक घरात आला की चोर पळालाच म्हणून समजा, त्याचप्रमाणे जो भगवंताच्या प्रेमात रमला तो खात्रीने सुखी बनला, कारण त्याची देहबुद्धी पळून जाते. एकोणीस. आपण जगावर प्रेम केल्याशिवाय आपल्याला परत प्रेम मिळणार नाही. वीस. आपण पुष्कळांच्यावर प्रेम केले तरी आपण एकटेच त्यांचे करतो, पण प्रसंगाला ते सर्व आपल्याला मदत करतात. जो पुष्कळांचा झाला तोच भगवंताचा झाला असे समजावे. एकवीस. ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताजवळ एकच मागणे मागितले, भगवंता, लोकांना दैन्यवाणे ठेवू नकोस. ज्या माणसाला आपला स्वार्थ साधायचा नाही त्याला कमी पडणे शक्यच नाही. जेथे निस्वार्थीपणा आहे तेथे भगवंताला पुरवठा केलाच पाहिजे. बावीस. आपण दुसऱ्यावर प्रेम करतो याची जाणीव त्याला असेल तर त्याला त्याचे दोष काढलेले बोचत नाहीत. आईने मुलाला दोष काढून त्याला सांगितले तर त्याला जसे वाईट वाटत नाही त्याप्रमाणे हे समजावे. तेवीस. ज्याला भगवंताचे प्रेम येईल तो सृष्टीकडे कौतुकाने पाहिल. चोवीस. निस्वार्थ बुद्धीच्या प्रेमानेच भगवंताला गुलाम करता येते. आईच्या सात्विक प्रेमासारखे प्रेम नाही, त्याप्रमाणे आईच्या वेडासारखे वेड नाही. प्रेमाच्या वस्तूच्या वियोगात वेड आहे, पण ते प्रेम निस्वार्थी मात्र असले पाहिजे. पंचवीस. प्रपंचात सुद्धा निस्वार्थ बुद्धीचे प्रेम पाहिजे. सव्वीस. आपले हृदय विषयाने इतके भरले आहे की तेथे भगवंताच्या प्रेमाला जागाच राहिली नाही. बरे, भगवंताचे प्रेम मुद्दाम तेथे घातले तर ते आत न राहता बाहेर पडते आणि वाऱ्यावर उडून जाते. सामानाने गच्च भरलेली जशी एखादी खोली असते तसे आपले हृदय आहे. सत्तावीस. रामरायाचे अंतःकरण कर्तव्याला कठोर निष्ठुर आहे, पण भक्ताला ते अत्यंत कोवळे आहे.
सीतामाईला कर्तव्यासाठी त्याने अरण्यात सोडली, तर भरताला त्याने प्रेमासाठी सांभाळला. भगवंताचे प्रेम हे भगवंता वाचून इतर कोणाला देता येत नाही, तोच ते देऊ शकतो. अठ्ठावीस. जगामध्ये प्रेम ही अत्यंत मोठी शक्ती आहे. प्रेम निस्वार्थी मात्र असावे. प्रेमाने सबंध जग जिंकता येईल. प्रेम ही भगवंताची वस्तू आहे आणि प्रेम करायला आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी. एकोणतीस. नाम हे प्रेमरूपच आहे आणि खरा प्रेमाचा व्यवहार म्हणजे देणे घेणे हा होय. म्हणून आपण नाम घेतले की भगवंताचे प्रेम येईलच. तीस. भगवंताचे प्रेम उत्पन्न होण्यासाठी विषयांवर सर्व बाजूनी हल्ला केला पाहिजे. बाहेरून इंद्रियांना वळण लावावे आणि आतून मनाला अनुसंधानात ठेवावे. एकतीस. सर्वांशी अत्यंत प्रेमाने, निष्कपट प्रेमाने वागावे. आपल्या बोलण्यामध्ये नव्हे, पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे. आपले बोलणे अगदी गोड असावे. प्रेम करायला गरिबी आड येत नाही किंवा श्रीमंती असेल तर फार द्यावे लागत नाही. बत्तीस. भगवंताच्या प्रेमाचा रंग पांढरा आहे. तेहतीस. भगवंत हा बहुरूपी आणि अनंत ठिकाणी नटणारा असा आहे, म्हणून त्याच्या प्राप्तीसाठी अनंत साधने असली पाहिजेत. ज्याच्या त्याच्या मनोरचनेप्रमाणे जो तो आपले साधन करील, पण या सर्व साधनांच्या मध्ये भगवंताचे प्रेम हे सर्वसामान्य असले पाहिजे. भगवंताचे प्रेम हा कोणत्याही साधनाचा प्राण आहे. ते प्रेम मागण्यासाठी भगवंताची प्रार्थना रोज करावी. चौतीस. आसक्ती सोडणे हे फार कठीण आहे. काही न करण्याची कृती करणे फार कठीण आहे. काहीतरी करण्याची कृती करणे हे आपल्याला सोपे आहे. म्हणून आपण भगवंताची प्रीती वाढवावी. अनुसंधान, सहवास आणि आपलेपण या उपायांनी ती वाढते. पस्तीस. असा नियम आहे की ज्याला आत बाहेर भगवंताचे प्रेम आले आहे तो भजनामध्ये नाचत असताना त्याचा स्पर्श दुसऱ्याला झाला की तोही भगवंताच्या प्रेमाने नाचू लागतो. छत्तीस. एखाद्या माणसाचे तोंड आल्यावर पोटामध्ये भूक असूनसुद्धा त्याला खाता येत नाही किंवा अन्नाला चव लागत नाही. त्याचप्रमाणे आतमध्ये आपल्याला भगवंताचे प्रेम असूनसुद्धा आपण बाहेर प्रपंचामध्ये आसक्त असल्यामुळे भगवंताच्या नामाची गोडी वाटत नाही. तोंड बरे व्हायला जसे प्रथम औषध घ्यावे, त्याचप्रमाणे आपण प्रपंचाची आसक्ती कमी करावी. सदोतीस. भगवंताच्या दास्यात जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीत नाही. अडोतीस. जसे आई आणि मुलाचे प्रेम असते तसे भगवंताचे प्रेम लागावे, असेच आपण करीत जावे.
एकोणचाळीस. भगवंताला कशाचीही गरज नाही, फक्त आपल्या निष्ठेची आहे. अत्यंत आवडीच्या गोष्टीबद्दल जे प्रेम आपल्याला वाटते तेच भगवंताबद्दल वाटावे. चाळीस. ज्याला जे आवडते तेच आपण केले तर त्याला ते गोड वाटते. भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाची गरजच नाही. एक्केचाळीस. एक भगवंताचे प्रेम लागले की भाषेमध्ये सर्व चांगले गुण येतात. बेचाळीस. भगवंताचे प्रेम हे एक मोठे वेड आहे, ते ज्याला लागेल तो भाग्याचा खरा. त्रेचाळीस. पुस्तके वाचून किंवा नुसत्या बुद्धीने जगाची अशाश्वतता केव्हाही कळणार नाही. भगवंताचे प्रेम वाढले की ती आपोआप कळू लागेल. पुढे आहे नऊ नंबर, आनंद ही बोधवचने. एक. ताजी जिलबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे. बुद्धीचा आनंद हा उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद आहे. भगवंताचा आनंद हा उपाधिरहित आहे. दोन. जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे. जगणे हे आनंददायक आहे, मग आपल्याला दुःख का होते? म्हणजे मनुष्य आनंदासाठी जगतो आणि दुःख करतो. याचे कारण असे की आपण कशाकरता काय करतो हेच आपण विसरतो. तीन. मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो. वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. चार. एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्ले तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही. त्याचप्रमाणे आनंद मिळेल या कल्पनेने आपण विषयाची संगत धरली, पण त्यापासून दुःखच प्राप्त झाले. पाच. आनंद हा अत्यंत विशाल आहे. देहबुद्धी मेली म्हणजेच त्याची प्राप्ती होत असते. सहा. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. असे कर्म करा की जे बंधनाला कारण न होता भगवंताकडे नेईल. सात. केव्हाही आणि कोठेही पाहिले तर बर्फामध्ये गारपणा हा असायचाच. त्याचप्रमाणे परमात्म्याजवळ नेहमी आनंद हा असायचाच असे समजावे. आठ. आपण जगामध्ये व्याप वाढवतो तो आनंदासाठीच वाढवतो, पण भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणांवर अवलंबून असणार असल्याने ती कारणे नाहीशी झाली की आनंद मावळतो. यासाठी तो आनंद अशाश्वत होय. म्हणून खरा आनंद कोठे मिळतो ते शोधून पाहावे. नऊ. पुष्कळ वस्तू पुष्कळ मिळाल्या तर त्यामध्ये पुष्कळ सुख मिळते हा भ्रम आहे.
खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे आणि सनातन सुख होय. ते सनातन वस्तूपाशीच, भगवंतापाशीच असते. दहा. दुखणे आणि त्याचे दुःख ही दोन निराळी असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याला आनंदात राहता येईल. अकरा. दुःख करणे किंवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुखणे भोगीत असताना सुद्धा आनंदात राहू शकेल. बारा. खावे प्यावे आणि मजा करावी हे तत्त्वज्ञान मला थोडेसे पटते, पण त्यामध्ये मोठा दोष असा आहे की ते देहबुद्धीवर आधारलेले असल्याने कायमचे म्हणजे टिकणारे नाही. कारण आजची चांगली परिस्थिती उद्या बिघडली की याची मजा गेली. उलट येईल त्या परिस्थिती परिस्थितीमध्ये आपण आनंद निर्माण करावा. तेरा. रोज अगदी पाचच मिनिटे भगवंताशी अनन्य व्हायला शिका. अशा त्या पाच मिनिटाचा आनंद शंभर वर्ष नुसते जगून मिळणार नाही. साखरेच्या गोडपणाबद्दल तासन तास निरूपणे करण्यापेक्षा एक चिमूटभर साखर तोंडात टाकली तर जसा खरा आनंद मिळतो तसेच येथे आहे. चौदा. जगण्यामध्ये आनंद आहे ही गोष्ट खरी, पण आनंदाचे जगणे नसेल तर ते मेल्यासारखेच आहे. ज्याच्याजवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाचे जगणे प्राप्त होईल. म्हणून ज्याला जगायचे आहे त्याने नाम घ्यावे. पंधरा. पुत्रप्राप्तीचा आनंद हा सर्वांना सारखाच असतो. किंबहुना खऱ्या आनंदाचा मसा मासला म्हणजे पुत्रजन्माचा आनंद असे आपण समजतो. अगदी गरिबाला सुद्धा मुलगा झाल्याचा आनंद आहे. आपल्याला मुलगा व्हावा अशी बाईला इच्छा असणे हे पवित्र असून विषय वासनेला धरून नाही. म्हणूनच भगवंत अवतरले तेव्हा वसुदेव देवकीला फार आनंद झाला. सोळा. भगवंताचा जन्म झाला की आनंदी आनंद भरून राहिला पाहिजे. सतरा. एखाद्या तिराहीत बिनओळखीच्या बाईला मुलगा झाला असताना आपल्याला जितका तात्पुरता आनंद होतो तितकाच आपण भगवंताचा जन्म केला असताना होतो, हे काही योग्य नव्हे. अठरा. आपण भगवंताजवळ आनंद मागावा, त्याने वस्तू आणि आनंद दोन्ही दिले तर फारच बरे. एकोणीस. मनुष्याला आनंदाशिवाय जगता येत नाही, पण सध्याचा आपला आनंद हा नुसत्या आशेचा आनंद आहे, तो काही खरा आनंद नाही. एखादा मरणोन्मुख रोगी ऑक्सिजन गॅसवर थोडा जास्त वेळ जगतो, पण ते जगणे काही खरे नव्हे. त्याप्रमाणे उद्या सुख मिळेल या आशेवर आपण जगतो, ते सुख कधी मिळत नाहीच. वीस.
जीवन हे मूलतः आनंदमय आहे. जीवन सृष्टीक्रमावर सोडले तर ते सुखी होईल. यातील पुढील बोधवचने आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.